जर हाताचे दंडच मोठे आहेत, बाकीची बॉडी काहीच नाहीये, तर आज आहे ना मी अशा छान छान एक्सरसाइज घेऊन आले ना की फक्त हाताचे दंडच याच्याने कमी होणार आहेत. लटकलेले दंड असू द्या किंवा खूप मोठे हेवी दंड झालेले असू द्या, तुमचे खूप छान आणि मस्त स्लिम होणार आहेत. कोणताही ड्रेस तुमच्या हातामध्ये जाणार व्यवस्थित, तुमच्या हाता कोणताही ब्लाऊज तुम्ही व्यवस्थित घालू शकता. कारण की जेव्हा पण आपण वजन वाढायला आपली सुरुवात होते ना तेव्हा आपले हातच मोठे व्हायला चालू होतात. त्याच्यामुळे काय होतंय की अरे यार आता माझे दंड वाढायला लागले, बाकीचं बॉडी काहीच नाहीये पण फक्त माझं दंडच वाढायला लागले. तर उभं राहूनच करायचे हे एक्सरसाइज. कुठेही तुम्ही उभे राहा, केव्हाही करा, काहीच बंधन नाहीये. जेवल्यावरती करा, जेवण झाल्यावरती करा, दिवसातनं दोन टाइम करा, तीन टाइम करा, काहीच वेगळं याला आवश्यकता नाही की या टायमाला करायचं का त्या टायमाला करायचं. ठीक आहे, जेवढ्या पण एक्सरसाइज आहेत आजच्या त्या फक्त हाताचे दंड कमी करण्यासाठी आहेत. आणि ह्या व्हिडिओसाठी मला कमेंट्स पण यायच्या की फक्त हाताचे दंड वाढलेले आहेत त्याच्यासाठी कोणत्या एक्सरसाइज करायला पाहिजे. खूप सोपे सोपे आहेत, कधी पण तुम्ही करू शकता. आता नॉर्मली अशी उभी आहे मी, तर ह्या पोझिशनमध्ये सर्कल बनवायचे पूर्ण शोल्डरला आणि दंड हाताला या पोझिशनला. वन टू थ्री. आता इथे असं नाही करायचं, ठीक आहे. असं कितीही सोपं असलं तरी पण व्यवस्थित करणं खूप महत्वाचं आहे, म्हणून हात एकदम straight. One two three four five six seven eight nine ten. Same position घ्यायची, रिव्हर्स राऊंड. आणि जेवढी माझ्या हाताची स्पीड आहे तेवढी तुमच्या हाताची असली पाहिजे. Four five six seven eight nine ten. Relax. ट्वेंटीचा count करा, फोर्टीचा करा, फिफ्टीचा करा, सिक्स्टीचा करा, काही प्रॉब्लेम नाही. जोपर्यंत तुमचे हात गळून येत नाही तोपर्यंत तुम्ही करत राहायचे. आता त्याच्यानंतर one two three four five six seven eight nine ten. या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता त्याच्यानंतर इथे मुठ्ठी करायची, अंगठा ओपन आहे. या पोझिशनमध्ये one two three four five six. थोडंसं हातांना अपडाऊन करायचं, ठीक आहे. जागच्या जागीच, खाली जास्त आणायचं नाही, जास्त वरती न्यायचं नाही, तिथल्या तिथेच. One two three four five six seven eight nine ten ten nine Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता ह्या पोझिशनमध्ये हाताला न्यायचं आणि इथे असं न्यायचं. Just one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. प्रयत्न असेल की आपला हात शोल्डरच्या लेव्हलला असतील, ठीक आहे, खाली आणायचे नाही आहेत. आता हात खूप गळून आलेत, जस्ट ट्वेंटी सेकंडचा एक ब्रेक घ्यायचा आणि ब्रेक घेतल्याच्या नंतर वापस तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये जस्ट हात सरळ आहेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता सरळ सरळ वरती one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. या पोझिशनला वन, टू, थ्री, क्लॅप झाली पाहिजे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Twenty सेकंडचा break. हात गळून आल्याच्या नंतर ट्वेंटी सेकंडचा ब्रेक. आता खूप जास्त दंड वाढलेत, ठीक आहे, म्हणजे बॉडीमध्ये वेट नाही आहे पण हातामध्ये इतकं वेट आहे, तर तुम्हाला ना डाएट घेणं पण आवश्यक आहे. काय काय असतं ना की कोणाचा ब्रेस्टवरती फॅट असतो, कोणाचा हातावरती असतो, कोणाचा पोटावरती असतो. तर तुमचं वजन नाही आहे पण तुम्हाला जर फक्त दंडच तुमचे हेवी झाले तर त्याच्यासाठी देखील तुम्ही घरातला आहार घेणं, चांगलं पाणी पिणं, चांगली झोप घेणं आणि हाताची जास्त ॲक्टिव्हिटी ठेवणं, ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त स्ट्रेस येते तुमच्या हातावरती, शोल्डरवरती आणि चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. इव्हन तुम्हाला पाच सहा दिवसाच्या नंतरच तुमचे हात तुम्हाला हलके वाटायला चालू होणार आहेत आणि खूप पटापट तुमचा हाताचा फॅट कमी होतो. असं आपण जेव्हा वेट लॉस करायला घेतलं तेव्हा आपल्या चेहऱ्याचा आणि हाताचा फॅट आपला लवकर कमी होतो. आणि अशा जर सोप्या सोप्या आपण हेवी हेवी एक्सरसाइज जर केला तर रिझल्ट शंभर टक्के भेटतो. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करायला विसरू नका. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.